बैठक घेऊ, मुख्यमंत्र्यांवर बैठक घेऊ आणि काहीतरी बॅकअप कसं या अर्बन बँकांना देऊन सर्वसामान्यांची जी चळवळ आहे ही बँकिंग व्यवस्था टिकली पाहिजे. मुंबई आमची आहे, सर्वसामान्यांची आहे. या मुंबईच्या आर्थिक क्षेत्रात सहकारी बँकांचं योगदान असलं पाहिजे, त्या ताकदीनं पुढे आल्या पाहिजेत, हा आमचा आग्रह आहे. आणि त्या दृष्टीनं आजची परिषद निश्चितपणे या ठिकाणी कारणी लागेल असा मला विश्वास आहे.
राज्यामध्ये पहिल्यांदाच ही सहकार परिषद भरवली जाते. जवळपास सहाशे बँक आहेत, त्यापैकी दोनशे बँकांचं काम सुरळीत सुरू आहे, कर्ज वितरण प्रणाली सुरळीत सुरू आहे. मात्र ज्या साडेतीनशे ते चारशे बँका आहेत त्यामध्ये आपल्याला या काही शेवटच्या घटका मोजताना पाहायला मिळतात. त्या ठिकाणी रिकव्हरी व्यवस्थित होत नाहीये, अनेक संकटामध्ये स्वतः तुम्ही सहकार आयुक्तांना बोलवले आहेत, अनेक सर्व बँकांशी चर्चा विनिमय सुरू आहे. नेमकं ही सहकार परिषद भरवण्यामागचं नेमकं कारण काय होतं, महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना कळू द्या.
नाही, कसं आहे, ह्या अर्बन बँका चालवणारी मंडळी छोटी आहेत, मध्यमवर्गीय कुटुंबातली आहेत, त्यांचं आकलन त्या ठिकाणी त्याला मर्यादा आहेत. आणि अशा वेळेला सरकार आणि बँकेचे चालवणारी लोक यांना समोरासमोर चर्चा करून अडचणी काय आहेत त्यांचं लिस्टिंग करणं, उपाययोजना काय करता येईल ते सहकार आयुक्ताने आम्ही लोक त्या ठिकाणचं नियोजन करतोय. आणि या सगळ्याचा सारांश मतितार्थ काढून या अर्बन बँका अडचणीत येऊ नयेत म्हणून आम्ही काळजी घेणार, आल्यात तर कशा पद्धतीनं त्यांना सपोर्ट दिला पाहिजे त्याची काळजी घेणार आणि एकंदरच सरकारला या राज्यातल्या सहकारी बँकांकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्याची आमची विनंती राहील. सुदैवानं राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत ते अर्थमंत्री आहेत, नियोजन मंत्री आहेत, त्यांना इकॉनॉमी नीट समजते माहीत आहे, त्यांना सहकार राज्यातला माहीत आहे. कारण आज बघाल की कारखानदारीला आज जो इन्कम टॅक्स होता दहा हजार कोटीचा, ज्यांनी उद्ध्वस्त कारखानदारी झाली असती, ते अमित शहांच्या माध्यमातून त्यांना दिलासा दिला. आज इथेनॉलच्या माध्यमातून बॅकअप त्या ठिकाणी कारखान्यांना दिलं. त्याच्यामुळे देवेंद्रजींकडून आशा आज आमच्या सहकार चळवळीला त्या ठिकाणी आहे. सुदैवानं देशाचे जे गृहमंत्री आहेत अमित शाह यांनी सहकार खात्याची निर्मिती केली, स्वतः सहकार मंत्री झालेत, त्यामुळे एक वेगळं वजन आणि महत्त्व या खात्याला आलंय. त्यांनी गावच्या पॅक सोसायटींना अनेक वीस प्रकारचे व्यवसाय करायची संधी दिली आणि त्याच्यामुळे गाव पातळीपर्यंत केंद्रसुद्धा सहकारात लक्ष घालतंय. आणि या सगळ्या व्यवस्थेचा जो कणा असतो बँकिंग, नागरी अर्बन बँकिंग, त्यात जर अडचणीत असतील ही व्यवस्था कोलमडेल, म्हणून आम्ही अशा प्रकारची परिषद घेतली.
आयुक्त सर, तुमच्यासाठी प्रश्न, ज्या प्रकारे आता जी आकडेवारी समोर येते की सहाशे बँकांपैकी जवळपास चारशे बँकामध्ये या ठिकाणी अनेक उलाढाली करण्यासाठी शेवटचे घटका मोजतात किंवा त्यांची आर्थिक बाजू ही कमकुवत आहे. तुम्ही दोन दिवस सहकार परिषदेमध्ये सहभाग घेतलाय, तुम्ही सर्व कॉपरेटिव्ह बँकांशी संवाद साधताय, नेमकं तुम्हाला या आकडेवारीमध्ये पाहायला काय मिळतंय आणि राज्याच्या अर्थमंत्र्यांकडे, नियोजन खात्यांकडे तुम्ही नेमका अहवाल काय पाठवणार आहात?
अ, अतिशय एक महत्त्वाचा मुद्दा आत्ता हा आपण उपस्थित केला आहे. राज्यामध्ये ज्या नागरी सहकारी बँकांची संख्या आहे ती देशाचा विचार केला तर साधारण एक तृतीयांश इतकी आहे. त्याचप्रमाणे आपल्या या व्यवस्थेमध्ये जवळपास सहकारी बँकांचा देशातला विचार केला तर त्यातलं साठ टक्के डिपॉझिट हे महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं महाराष्ट्राचा यामधला सहभाग किंवा महाराष्ट्राची या विषयातली प्रगती हे आमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची गोष्ट आहे. देशाचा विचार केला आणि राज्याचा विचार केला तर आपल्याला राज्यामध्ये अशी स्थिती दिसते की साधारण एकोणपन्नास टक्के बँकांमध्ये आज वेगवेगळ्या प्रकारची रिस्ट्रिक्शन्स लागलेली आहेत आणि त्यामुळं तिथंही थोडीशी परिस्थिती काही प्रमाणात जी व्यवस्थिती निर्माण झालेली, अव्यवस्थित निर्माण झाली, ते आपल्याला दूर करणं शक्य आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपण हा जो आता आपण कार्यक्रम मुंबईमध्ये आज घेतला आहे हा खरं मुंबईपुरताच मर्यादित नाही आहे, हा आम्ही राज्यभर राबवतोय. याची सुरुवात आपण सोलापूरमध्ये केली, साताऱ्यात के आपण कॉन्फरन्स घेतली, कोल्हापूर सांगलीची कोल्हापूरमध्ये घेतली, पुण्यामध्ये घेतली, आता आपण मुंबईमध्ये घेतोय. आपण त्या त्या ठिकाणी जाऊन या कॉन्फरन्सचा हेतू असा आहे की आपण त्या त्या ठिकाणी जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न करतोय की तुमच्या नक्की अडचणी काय आहे आणि नक्की आता आम्हाला जे चित्र दिसतं, तुम्ही जो आपल्याकडं आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारे जो माहिती संकलित होत असते त्यामधून जे चित्र दिसतं, विशेषतः आर्थिक मानकांबद्दलचं, सी आर ए आर कमी होणार असेल किंवा एन पी ए वाढणं असेल, याचं जे चित्र बघितलं तर आपल्याला असं दिसतं की यामध्ये काही प्र प्रमाणामध्ये तरी निश्चितपणे आपल्याला योगदान देणं शक्य आहे, किंबहुना चांगल्या प्रकारची सुधारणा करणंही शक्य आहे. आणि म्हणून आपण हा विचार घेऊन समोर आलोय की आमचं आमचे जे काही चांगले अनुभव आहेत, मुद्दे आहेत, ते लोकांपुढं, या बँकांपुढं, त्यांच्या संचालकांपुढं, अधिकाऱ्यांपुढं मांडणे आणि त्यांचे सुद्धा चांगल्या गोष्टी किंवा त्यांच्या अडचणी समजावून घेणे असा आपला प्रमुख उद्देश आहे. आणि हे करत असताना आपण एक दोन भाग या चर्चासत्रामध्ये निश्चित केलेले असतात. एक तर सगळ्या बँकांना आपण बोलवून सगळ्या बँकांचे काही चांगले मुद्दे आणि त्यांच्या अडचणी आपण जाणून घेणं, काही सूचना जाणून घेणं हा मुद्दा आहे. आणि दुसऱ्या भागामध्ये जिथे रिस्ट्रिक्शन लागलेत अशा बँकांमध्ये आपल्याला रिस्ट्रिक्शन लागत असताना आता उदाहरणार्थ एन पी एचा मुद्दा घेतला तर एन पी ए कमी करण्यासाठी आता काय केलं पाहिजे याच्या उपायांवर आपण वन टू वन डिस्कशन करत असतो. मग त्यामध्ये सहकार खात्याकडं एकशे एकचे दाखले देणं असेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडं ताबे मिळण्याबद्दलचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्नांना आपण त्या ठिकाणी स्पर्श करतो. प्रत्येक मुद्दा त्यांच्याकडं काय चाललंय आणि का अडचण काय आहे हे समजून घेणं, त्यांचा एक कृती कार्यक्रम करायला लावणं. आपला मुद्दा असा असतो की त्याचं नुसतं आम्ही चर्चा करणं अपेक्षित नाही, तर त्यांनी पुढच्या महिन्याचा दोन महिन्याचा एक कृती कार्यक्रम करावा. कशा पद्धतीने एन पी ए आपण त्या ठिकाणी कमी करणार, कशा पद्धतीने हे रिकव्हरीचे वेगळे मेजर्स घेणार, कारण शेवटी आर्थिक व्यवस्थापन हे तिथल्या रिकव्हरीवर अवलंबून आहे. तिथं जर व्याजाची वसुली नाही झाली तर इथलं आर्थिक व्यवस्थापन कोलमडतं. नुसतं एन पी एवर आपण सांगत नाही, तर मॅनेजमेंट कॉस्ट कमी करण्यामध्ये काय केलं पाहिजे, सायबर सिक्युरिटीच्या अनुषंगाने काय उपाययोजना केल्या पाहिजेत, सी आर ए आर जर भांडवल पर्याप्तता कमी असेल तर ती वाढवण्यासाठीचे कोणते उपाय तुम्ही केलेत, काय करायला पाहिजे, असं आपण वन टू वन प्रत्येक बँकेचे प्रश्न वेगळे आणि त्या प्रत्येक बँकेची स्थिती बघून आपण त्याला मार्गदर्शन करणं आणि त्याचा कृती कार्यक्रम करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो.
सर, मुळात या बँका जिवंत राहणं ही खूप काळाची गरज आहे. ज्या प्रकारे मगाशी मुद्दा उपस्थित झाला की मोठ्या बँकांमध्ये मोठ्या ठेवीदारांसाठी केंद्र मदत करत असतं, तसं राज्य सरकार लहान बँकांमध्ये जे कर्जदार आहे त्यांना काही सावरू शकतं का? जर त्यांना सावरलं गेलं तर त्या बँका अजून वाढतील, अजून जिवंत राहतील. तर त्या संदर्भातला काही कृती आराखडा किंवा प्रेझेंटेशन तयार केलं जाईल का? कारण की या लहान बँकांमध्ये जे ठेवीदार असतात ते व्याजाची वसुली करू शकत नाही, त्यांना राज्य सरकार कसं सावरून घेईल?
हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट आणि आता बदलत्या तरतुदी याचा जर विचार केला तर रिझर्व्ह बँकेचं अधिकाधिक नियंत्रण या बँकांवर आता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण असं आहे की भांडवल पर्याप्तता आणि अन्य जे आर्थिक मानकं प्रमाणकं आहेत त्याचे जे निर्बंध आहेत किंवा त्यांचे जे काही पालन आहे त्याच्या संबंधी जास्त नियंत्रण आर बी आय आज करत असते, त्याला सपोर्टिंग आपला रोल आहे. आणि त्या अनुषंगाने आता बँकांमध्ये विचार केला तर आपल्याला सगळ्या बँकांमध्ये कुठल्याही बँकेमध्ये उद्या ए I D लागली किंवा त्यांचं बँकिंग लायसन्स कॅन्सल झालं तर तिथल्या डिपॉझिटरचा हित बघून केंद्र शासनाने डी I C C मार्फत प्रत्येकाला पाच लाखापर्यंत संरक्षण दिलेलं आहे, ते ते मिळतं. आता प्रश्न आहे तो इन्स्टिट्यूशनल डिपॉझिटरचा, म्हणजे ज्या पतसंस्था समजा डिपॉझिट ठेवत असतील तर त्यांच्या सभासदांचं काय, याच्यावर आमचा एक विचार चाललाय की लोकांनी याच्याबद्दल सुद्धा सजेशन द्यावी, आपण त्याचा सुद्धा एक कार्यक्रम करावा आणि तो प्रस्ताव आपण रिझर्व्ह बँकेला केंद्र शासनाला सादर करावा, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने या इन्स्टिट्यूशनल डिपॉझिटर डिपॉझिट्समधल्या संस्थांमध्ये सुद्धा जे डिपॉझिट, कारण शेवटी ते सुद्धा ठेवीदार आहेत, त्यांचं सुद्धा हितसंरक्षण होणं आणि योग्य पद्धतीने होणं हा आपला खरा मुद्दा आहे. त्यानंतर आता जो मुद्दा दरेकर साहेब मांडत होते त्याच्या अनुषंगाने सुद्धा लोकांचे आपण सजेशन मागू की ज्यामध्ये लिक्विडिटी सपोर्ट असा काय राहील का, पण लिक्विडिटी सपोर्ट करत असताना बँकेने सुद्धा काही बंधनं स्वतःवर घेणं, त्यांचा काही कृती कार्यक्रम राबवणं आणि प्रगती दर्शवणं आवश्यक आहे, ज्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने करता येईल. आपण हे करत असताना आपल्या सुद्धा बँकिंगमध्ये ज्या बेस्ट प्रॅक्टिसेस होतात, काही बँका खूप चांगले उपक्रम राबवतात, जसं मी आता कार्यक्रमामध्ये दत्त नागरी पतसंस्थेचं उदाहरण दिलं, असे काही कार्यक्रम ते राबवतात, वसुलीबद्दलचे, क्रेडिट अप्रायझलबद्दलचे, प्रशिक्षणाबद्दलचे, सगळ्या पद्धतीचे हे जे कार्यक्रम ते राबवतात त्या कार्यक्रमाचं सादरीकरण करणं, त्यामधून आपल्याला काय चांगल्या गोष्टी स्वीकारता येतील आणि अवलंबता येतील त्याचा प्रसार प्रचार करणं आणि त्या माध्यमातून बळकट करणं. त्याचप्रमाणे आता दरेकर साहेबांनी आणखीन एक उल्लेख केला मनुष्यबळाचा, तो सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मग ते संचालक असोत किंवा काम करणारे अधिकारी कर्मचारी असोत, हे सुद्धा आत्ताच्या नवीन आव्हानाला तोंड देण्यासाठी सुसज्ज व्हावेत त्यासाठी सुद्धा आपण त्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय, ज्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या कर्जांचं व्यवस्थापन नीट होणं, सी डी रेशो चांगला राहणं आणि त्या ठिकाणी भांडवल पर्याप्ततेबरोबर आर्थिक मानकांचं सर्व अवलंबन होणं, यासाठी कसा आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करता येईल असाही आपण त्या ठिकाणी विचार करतोय, ज्याचा उपयोग मला वाटतं निश्चितपणे होईल. या संपूर्ण व्यवस्थेमध्ये सगळ्यांच्या सहकारातून सहकारातून समृद्धी आपल्याला आणायची आहे. त्यामुळे एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा मूलमंत्र घेऊन आपल्याला जायचंय. मला खात्री आहे की आपल्या या सगळ्या प्रयत्नातून निश्चितपणे एक चांगले कार्यक्रम, कृती कार्यक्रम तयार होणं आणि त्या माध्यमातून प्रत्येक बँक त्यांची आर्थिक व्यवस्था आणि त्यांच्या सभासदांचं हितरक्षण करणं, या सगळ्या गोष्टी करून आपण सहकाराचा जो समृद्ध वारसा आहे तो अधिकाधिक समृद्ध होण्याचा प्रयत्न करू.
सर, का बँकिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे ट्रस्ट फॅक्टर. हां, बँकिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतो तर ट्रस्ट फॅक्टर असतो. कोऑपरेटिव्ह मुवमेंट्समध्ये ट्रस्ट फॅक्टर हरला गेलाय का, ज्यामुळेच आज बँकेची ही दुरवस्था झालेली आहे, खास करून अर्बनायझेशन बँकेमध्ये?
आपला मुद्दा विचारात घेत असताना एक मुद्द्याचा आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे की मी आत्तासुद्धा कार्यक्रमामध्ये सांगताना बोललो की विश्वासार्हता हा एक महत्त्वाचा विषय असतो. कुठल्याही ठिकाणी मी डिपॉझिट ठेवताना किंवा व्यवहार करताना त्यांच्या विश्वासार्हतेबद्दलचा मुद्दा असतो. मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे काही बँकांची विश्वासार्हता अत्युच्च दर्जाची पण आहे, मग ती का आहे याचा आपण अभ्यास करणं आवश्यक आहे. एन पी ए तुमचं जर असेल त्या ठिकाणी जास्त तर तो कमी करून आपल्याला त्या ठिकाणी काय करता येईल हाही विचार त्या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं या संपूर्ण व्यवस्थेमध्ये काम करत असताना ज्या चांगल्या गोष्टी घडतायत त्याचा आपण त्या ठिकाणी विचार करायला पाहिजे. तुम्ही दुसरा काय मुद्दा मांडत होता?
Security deposit.
हां, ह्या अनुषंगाने एक मुद्दा फार महत्त्वाचा आणखीन सांगणं गरजेचं आहे की आत्ताचं हे जे युग आहे ते संगणकाचं युग आहे. इथं आपण आपण बँकांना हा मुद्दा सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही अधिकाधिक लोकाभिमुख ज्या सेवा आणि सुविधा आहेत त्या I T संगणकाच्या माध्यमातून देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला पाहिजे. आज तरुण जर या व्यवस्थेमध्ये येणार असेल, यायचा असेल तर तो काय बघतोय, मोबाईलवर मला सगळ्या गोष्टी कशा करता येतील वेगळ्या प्रकारच्या, तर ज्या सेवा आहेत त्या अधिकाधिक सेवा ऑनलाईन करणं, मोबाईलसारख्या साधनांचा उपयोग करून करणं, हे आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांना ॲडवाईज करतोय की आय टीच्या अनुषंगाने ही सगळी मेजर्स तुम्ही घेतली पाहिजेत. आय टीमध्ये तीन गोष्टी आपल्याला करता येतात. एक पहिली गोष्ट आहे पारदर्शकता, दुसरी गोष्ट आहे अचूकता आणि तिसरी गोष्ट आहे विश्वासार्हता. ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला विश्वासार्हतेच्या माध्यमातून आपल्याला घडवून आणणं शक्य आहे आणि त्या अनुषंगाने आपण हे करत असताना अर्थातच सायबर सिक्युरिटीचे सगळे नॉर्म्स पाळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हाही विषय आपण लोकांच्या मनावर, बँकर्सच्या मनावर बिंबवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय, कारण ह्या सगळ्या विश्वासाला तडा न जाता आपण वेगवान आणि पारदर्शी सेवा देण्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर मला खात्री आहे की सहकारी बँकांचं हे नेटवर्क वाढणं आता मी खाली एक मुद्दा सांगितला होता क्यू आर कोडचा. आपण जे छोटे व्यावसायिक आहेत त्या सगळ्यांना आपण क्यू आर कोड दिले पाहिजे. त्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या बँकांमध्ये करंट अकाउंट किंवा सेव्हिंग अकाउंटच्या द्वारे कासा डिपॉझिट त्यांचे आले पाहिजे. तो माणूस आमच्या बँकिंगमध्ये जोडला गेला पाहिजे, त्यालाही सुलभ पद्धतीने उद्या कर्ज आम्ही दिलं पाहिजे आणि त्या कर्जाची परतफेड करणं. खरं तर मला स्वतःचा अनुभव या बँकिंगमधला असा आहे की जे लोक छोटे किंवा मध्यमवर्गीय आहेत ते कर्जफेडीमध्ये सुद्धा खूप प्रामाणिक आहेत. त्यामुळे अशा लोकांना मदत करणं हे आपला एक खऱ्या अर्थानं आपल्याला आर्थिक स्तर उंचावण्यामध्ये सुद्धा एक फार चांगला प्रयत्न किंवा उपयोगी ठरणारा मुद्दा ठरू शकतो. त्यामुळे सहकारी बँकांच्या माध्यमातून विश्वासार्हता जपताना आपण या सगळ्या छोट्या छोट्या उद्योजकांच्या द्वारे त्यांना या नेटवर्कमध्ये आणून त्यांच्यामध्ये विश्वासार्हता निर्माण करून जर पुढच्या काळात प्रयत्न केले तर मला अजूनही वाटतं की या सहकारी बँकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या जीवनामध्ये आपण समृद्धी आणू शकतो, आनंद आणू शकतो, सुख आणू शकतो.
भाऊ, अ, कालच्या केंद्रीय बजेटवर sanjay raut म्हणाले की मुंबईला चमचाभर देखील हलवा जो आहे तो आमच्या बजेटमधून मिळालेला.
मला वाटतं sanjay raut आपलं अज्ञान प्रकट करतायत. हा देशाचा एक ऐतिहासिक बजेट पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांनी मांडला. मुंबईच्या मेट्रोसाठी, शहरांच्या विकासासाठी त्या ठिकाणी काय बजेटमध्ये प्रोव्हिजन केले याचा पाढा काल devendra fadnavis साहेबांनी एस एन डी टी विद्यापीठात झालेल्या आपल्या भाषणामध्ये त्या ठिकाणी वाचला. आणि त्यामुळं जे काही पैसे देशासाठी दिले, तर रेल्वेसाठी जो बजेट आहे देशाचा त्यातनं मुंबईच्या रेल्वेसाठी पैसे येणार आहेत. त्याच्यामुळे जे जो बजेट देशाचा आहे त्या बजेटमध्ये महाराष्ट्राचा हिस्सा आहे. आणि आपण बघाल की आपण जे मागतो ते केंद्र देत आहे. तुमच्या सरकारची मानसिकता महत्त्वाची आहे. devendra fadnavis शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर पंधरा हजार कोटी रुपये मागितले, सगळे पंधरा हजार कोटीच्या पंधरा हजार कोटी आले. आणि त्याच्यामुळे आता केंद्राचे जे पैसे मिळणार आहेत त्याला हिस्सा राज्याचा देणारं सरकार आहे आणि त्याच्यामुळे आता जास्तीत जास्त पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. मला वाटतं sanjay raut असेल, त्यांची जे जे लोक आज मीडियात बोललेत त्यांनी किती लोकांनी बजेट वाचला, काही लोक तर बजेट वाचायच्या अगोदरच रिॲक्शन द्यायला आले. मला वाटतं जेव्हा आर्थिक विषय असतो, बजेट विषय असतो, त्याच्यावर नीट वाचन केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आपण बघाल आज ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, सर्वसामान्यांसाठी असेल, आज दिलासा देणारे निर्णय घेतलेत. महिलांच्या डिपॉझिट संदर्भात दिलासा देणारा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि अन्न एक वर्ष पुन्हा मोफत अन्न तर केवढे ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आता पोटशूळ आहे, बजेटवर बोलायला काहीच नाही आहे, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, मग आता काहीतरी विरोधक म्हणून बोललं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी संजय राऊतांचं नेहमीप्रमाणे बेताल वक्तव्य आहे. परंतु आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आम्ही या बजेटच्या माध्यमातून मुंबईचा विकास करू, महाराष्ट्राचा विकास त्या ठिकाणी करू. अत्यंत उत्तम सर्वसामान्यांना दिलासा देणारा असा अर्थसंकल्प आहे आणि मुंबईत काय लागलं हे आणखी डिटेल आकडेवारी सहित संजय राऊतांना द्यायची आमची तयारी आहे, त्यांनी सामनात छापावं.
भाऊ भाऊ भाजपसाठी आता एक आनंदाची बातमी समोर येते. कोकण पदवीधरमध्ये भाजपचा उमेदवार जिंकलाय असं आता कळतंय ज्ञानेश्वर म्हात्रे.
ज्ञानेश्वर म्हात्रेंचा.
आपण बघाल महाराष्ट्रातल्या पाचच्या पाच विधान परिषदा भारतीय जनता पार्टी जिंकेल, ज्ञानेश्वर म्हात्रे निवडून येणार याच्यावर आमचा पूर्ण विश्वास होता. आमचे गाणार सर पण येणार नागपूरचे, त्याचबरोबर रणजित पाटील येणार, किरण पाटील प्रचंड त्या ठिकाणचे टफ देणार आणि छोट्या मताने का होईना किरण पाटील पण मराठवाड्यातनं येणार आणि satyajeet tambe ज्यांना भाजपनं समर्थन त्या ठिकाणी स्थानिक स्तरावर दिले तेही येणार आणि इतिहास होणार आहे. पाचच्या पाच जागा भारतीय जनता पार्टीच्या विधान परिषदेच्या येतील आणि विधान परिषदेमध्ये सर्वाधिक मोठा पक्ष किंबहुना सत्ताधारी पक्षाची मेजॉरिटी सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे आणि हे विधिमंडळाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं आहे. वर मेजॉरिटी नसताना अनेक बिलं परत जात होती, आता निर्विवाद उत्तम पद्धतीनं वरच्या सभागृहात सुद्धा राज्याचे हिताचे निर्णय आणि त्या ठिकाणची विधेयकं पारित केली जातील.
Thank you.
Thank you भाऊ.
चलो
पहिली झाली कोकणात.
चलो.